नमस्ते बालमित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या चॅनलमध्ये. आज आपण शिकणार आहोत मराठी मुळाक्षरे. मराठी मुळाक्षरे शिकताना स्वर आणि व्यंजनांचा अभ्यास करूया. मुळाक्षरे स्वर अ ते ऑ. अ अननस,
अ अननस,
आ आई,
आ आई,
इ इमारत,
ई इमारत,
ई इडलिंबू,
ई इडलिंबू,
उ उखळ,
उ उखळ,
ऊ ऊस,
उ ऊस,
ऋ ऋषी,
ऋ ऋषी,
ए एडका,
ए एडका,
ऐ ऐरण,
ऐ ऐरण,
ओ ओठ,
ओ ओठ,
औ औषध,
औ औषध,
अं अंगठी,
अं अंगठी,
आहा स्वतः,
आहा स्वतः,
ॲ ॲपल,
ॲ ॲपल,
ऑ ऑक्स.
ऑ ऑक्स.
मुळाक्षरे व्यंजन क ते ज्ञ. क कमळ,
क कमळ,
ख खटारा,
ख खटारा,
ग गणपती,
ग गणपती,
घ घड्याळ,
घ घड्याळ,
ग वाङ्मय,
ग वाङ्मय,
च चमचा,
च चमचा,
छ छप्पर,
छ छप्पर,
ज जहाज,
ज जहाज,
झ झरोखा,
झ झरोखा,
त्र पत्र,
त्र पत्र,
ट टरबूज,
ट टरबूज,
ठ ठसा,
ठ ठसा,
ड डमरू,
ड डमरू,
ढ ढोल,
ढ ढोल,
न बाण,
न बाण,
त तराजू,
त तराजू,
थ थवा,
थ थवा,
द दौत,
द दौत,
ध धनुष्य,
ध धनुष्य,
न नळ,
न नळ,
प पतंग,
प पतंग,
फ फणस,
फ फणस,
ब बदक,
ब बदक,
भ भटजी,
भ भटजी,
म मगर,
म मगर,
य यज्ञ,
य यज्ञ,
र रथ,
र रथ,
ल लसूण,
ल लसूण,
व वड,
व वड,
श शहामृग,
श शहामृग,
ष षटकोन,
ष षटकोन,
स ससा,
स ससा,
ह हरिण,
ह हरिण,
ळ बाळ,
ळ बाळ,
क्ष क्षत्रिय,
क्ष क्षत्रिय,
ज्ञ ज्ञानेश्वर.
ज्ञ ज्ञानेश्वर.
आज आपण अभ्यासले मुळाक्षरे, स्वर आणि व्यंजने.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.